Welcome to Police Times Digital Media News.
नमस्कार, आपण पाहत आहात पोलीस टाईम्स डिजिटल मीडिया न्यूज. आजची ठळक बातमी. फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये प्रथमच गणेशोत्सव साजरा करण्यात आला आहे. फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये यंदा पहिल्यांदाच गणरायाची स्थापना करण्यात आली. गणपती बाप्पाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत अधिकारी आणि कर्मचारी यांनी उत्साहाने सहभाग घेतला. या विसर्जन मिरवणुकीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या नेतृत्वाखाली सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले. ढोल ताशांचा गजर, गणपती बाप्पा मोरया आणि मंगलमूर्ती मोरया अशा गजरात बाप्पाला निरोप देण्यात आला. फुरसुंगी पोलीस स्टेशनमधील हा उपक्रम पोलीस व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत पार पडला. गणेशोत्सव हा सामाजिक सलोखा आणि ऐक्याचा संदेश देणारा उत्सव आहे आणि पोलीस ठाण्यातील या पहिल्या उत्सवामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस दल हे केवळ कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नाही, तर समाजाशी जवळीक साधण्यासाठीही कार्यरत आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे हा गणेशोत्सव. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून पुढील वर्षांमध्येही अशाच प्रकारे उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जाईल अशी अपेक्षा आहे. फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये प्रथमच साजरा झालेला गणेशोत्सव आणि भव्य विसर्जन मिरवणूक यामुळे हा क्षण ऐतिहासिक ठरला आहे. पोलीस टाईम्स डिजिटल मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी, फुरसुंगी.